केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याच्या निषेधार्थ आज कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये आमदार सतेज पाटील व खासदार श्रीमंत शाहू छत्रपती यांच्या प्रमुख उपस्थितीत इंडिया आघाडीच्या सर्वच घटक पक्षांनी या आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील व खासदार शाहु महाराज यांनी तीव्र शब्दामध्ये अमित शहा यांनी राजीनामा देण्याची मागणी केली आहे.
त्या संदर्भात माफी मागण्याऐवजी इंडिया आघाडीच्या खासदारांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इंडिया आघाडीच्या वतीनं ही बिंदू चौकामध्ये, ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये ही निदर्शनं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. आमची मागणी आहे की गृहमंत्र्यांनी माफी मागावी आणि राजीनामा या ठिकाणी द्यावा. ज्या घटनाकारांनी या देशाला घटना दिली, डॉक्टर साहेब आमच्या सगळ्या सर्वसामान्य लोकांचं दैवत आहे, अशा पद्धतीचा अपमान संसदेमध्ये ऑन the floor या ठिकाणी झालेला, त्याचा आम्ही निषेध करतो.
साहेब, खरं तर अ, खाते वाटप झालेलं आहे, अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे, असं अ, अनेकांना डावललं देखील आलेलं आहे, कमी दर्जाचे खाते दिले, कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटते तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे अडचणी त्यांच्यासमोर होत्या. खाती कुणाला द्यायची, शेवटपर्यंत खाती मिळणार आहेत का नाही अशी शंका होती. शपथविधी झाल्यानंतर आठ दिवस लागले खाते वाटप व्हायला, म्हणजे पाच सहा दिवसानंतर खाते वाटप झाले, त्यामध्ये देखील असमाधान दिसतंय. आणि अडीच वर्षाचं गाजर हे सगळ्यांना दाखवण्यात आलेलं आहे. ज्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. अडीच वर्षानं ज्यांना मिळणार असं वाटतंय त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत.
गृहमंत्री अमित शहा म्हणले की काँग्रेसने चुकीचा अर्थ लावला त्यांच्या वक्तव्याचा.
नाही, चुकीचा अर्थ लावायचं कारण नाही. त्यांनी स्वतः ऑन the floor सांगितलंय, सगळ्या माध्यमांनी ते बघितलेलं आहे की आंबेडकर साहेबांच्या बद्दल अनुद्गार कशा पद्धतीनं काढले, एवढ्या वेळा नाव घ्या, तेवढ्या वेळा घेतलं तर काय होईल, हे सगळं त्यांनी बोललेलं आहे. ही भाजपची नीती आहे की महामानवांचा अपमान करणं, इतिहासामधने त्यांचा इतिहास पुसायचा आणि नवा इतिहास लिहायचा हा प्रयत्न त्यांचा आहे.
कोल्हापूर जिल्हा.